भाडखाऊ यंत्रणा, त्या भाडखाऊ यंत्रणेमधले असलेले बसलेले जे कोणी लोक. दुसरी गोष्ट, नेते मंडळी, आम्ही वारंवार म्हणतो, नेते मंडळी मत मागताना भीकमंग्यासारखे जनतेकडे जातात आणि आज या जनतेच्या समस्यासाठी वारंवार या सरकारी दवाखान्याचे प्रश्न उचलून नेते मंडळी आपल्या घरी झोपतात की करतात.
एवढा मोठा ट्रामा सेंटर जो खोलून ठेवला आहे, फक्त ट्रामा सेंटर हे फक्त नावासाठी उपर अं, उघडलेलं आहे, पैसा फक्त खर्च करून ठेवलेला आहे. फक्त चुवत्या ट्रामा सेंटरचं नाव लपवण्यासाठी म्हणून ओपीडी चालू केलेली आहे. बाकी काही कोणाले काही लेणं देणं नाही, फक्त स्वतःच्या गवगवा करासाठी ट्रामा सेंटर मागं खोललेला होता आणि आता तिथं ओपीडी खोलून लोकांनी चिवतं बनवण्याचे काम चालू आहे. मग ते आमच्या
तुम्ही कशा बोलल्या? तुम्ही काय बोलल्या? पाणी संपणार नाही का? केव्हापासून पाणी आहे तिथे सांगा बरं.
एक मिनिट, व्हिडिओ नका बनवू, थांबून जा.
पाणी केव्हापासून आहे त्या बिल्डरला सांगा.
दुपारपासूनच नाही आहे.
दुपारपासून पाणी नाही आणि तुम्ही बोलून राहिले की पाणी संपणार नाही का?
वा, का उत्तर आहे.
बाथरूम मध्ये पाणी नव्हतं.
बोलाव रे काकूले.
आताच अटेंडंट.
काकू, पाणी होतं का बाथरूम मध्ये दुपारी?
नाही, पाणी नाहीये बाथरूममध्ये.
मॅडम, बाथरूम मध्ये पाणी नाही, हे पेशंट इथे बोलून राहिले.
पेशंट आताच अटेंडंट आला, मी त्याला तेच म्हटलं की पाणी पाहून.
तुम्ही केव्हापासून ड्युटीवर आहे?
त्याला पण पाणी नाहीये.
याच्या आधी कोण होतं ड्युटीवर? मग तुम्हाला जेव्हा माहित नाही तर तुम्ही कशा बोलून राहिला पाणी संपणार नाही का म्हणून?
सर, एक मिनिट, काय?
जनरेटर नाही का आपल्याकडे?
जनरेटरचं डिझेल नाही आपल्याकडे.
जनरेटरचं डिझेल नाही, करा नोट.
का बरं नाही आहे?
का बरं नाही तुमच्याकडे जनरेटर?
म्हणजे नेहमीच पाण्याच्या ह्याच्यात नेहमीचा विषय आहे.
डिलेव्हरी वार्डामध्ये तुमच्या बाथरूम मध्ये पाणी नाही आहे, त्याच्यानंतर इथे प्यायला पाणी नाही आणि सिस्टर बोलून राहिल्या की पाणी संपणार नाही काय?
ठीक आहे ना, मग आता लावतो.
आणि दुपारपासून पाणी नाही म्हणत आहे की दुपार
दुपारपासून पाणी नाही मॅडम, तुम्हाला माहित नाही, बोलायचं नाही.
बिसलेरी बॉटल पाणी पिऊन राहिला इथं का याच्यासाठी का हे करून ठेवलं आहे का?
दुपारपासून
दोन ठिकाणी पाण्याचं आहे, इथे पण आहे.
वार्डामध्ये सगळे
अरे हो, तिथे हे बरोबर नाही ना.
नाही, नाही, तितक्या दूर जाईल कसं?
हे बरोबर आहे का?
म्हणजे इथला पेशंट तितक्या दूर जाईल.
हे बरोबर आहे का? सर, तुम्ही बगर पाण्यात राहणार आहे का? सकाळपासून दोन वाजतापासून जर आता दहा वाजून राहिले तर काही लिमिट तर राहील ना सर पिण्याची?
आणि जनरेटर हा इश्यू हे नेहमीच आहे.
आणि जनरेटरला डिझेल नाही आहे, मग आपण जनरेटर ठेवलं कशाला?
डिझेल नाही राहत, वगैरे. असं का बरं?
तुम्ही बगर पाण्यात राहू शकता का दोन वाजतापासून तर दहा वाजता?
अधि- इथले अधीक्षक इथे मला कधीच नाही दिसत इथल्या दवाखान्यात.
काही लिमिट राहिले पाहिजे. ते लोक चिल्लावून राहिले,
त्या दिवशी त्या दिवशी रात्री त्या दिवशी रात्री अकरा वाजता असाच प्रकार होता.
चिल्लावून राहिलेले आहे.
मी इथं आलो.
बरं, मी काय म्हणतो,
एखादी एखादी लहान पोराला सांगितलं असतं, गोष्ट वेगळी आहे.
माकड जर पाईप माकड जर पाईप काढत असेल नाही तर मग नाही नाही मग याच्यावर उपाययोजना का?
सांगता का सर असं?
म्हणजे बंदर रोज आले तर पाण्याची व्यवस्था नाही का?
आता माझ्यासोबत होते तिकडे, माझं पण तिकडेच आहे, इथेच राहतो.
सरकारी यंत्रणेकडून आपल्याला इतकं सगळं मिळते सर, विचार केला तर.
एवढे
सर, आपली ड्युटी आहे का
म्हणजे
सुशिक्षित
इथं?
हो, सध्या तुम्हाला असं वाटत असेल तर उद्या सरांना बोलून घ्या.
नाही, ते तर बोलणारच आहे, तो काही विषयच नाही, ते तर बोलणारच आहे.
सर तर कधीच मिळत नाही ना. म्हणजे अधीक्षक सरांनी तर चोवीस घंटे राहायला पाहिजे.
मी का म्हटलं, या वेळेला ऑन ड्युटी कोणा,
अधीक्षक सर इथं राहतच नाही कधी.
ठीक आहे.
ही जिम्मेदारी कोणाची आहे? तुम्ही ड्युटीवर आता जिम्मेदारी तुमची आहे ना.
जिम्मेदारी
मग तुम्ही आम्ही आजचा प्रश्न उद्या त्यांना बोलायला जाऊ का? आज तुम्ही तुम्ही मला एक सांगा, आज जर पेशंट आला
मला सांगा, आता जर कोणी जर विचार नाही केला असता तर लोकांनी का स्वतःच्या पैशाने बिसलेरीच्या बॉटल आणून आणून पाणी प्यायला पाहिजे होतं का?
म्हणजे बिसलरी घ्या किंवा मग बाहेर.
बघतो ना,
मी
बरं, आता पाणी आहे
सांगितलंय ना,
काय अरे, ज्याची परिस्थिती
का?
सांगितलंय ना सीएसला मोटर लावताय,
खराब नाही तेच दवाखान्यात येऊन आले सर इथं.
नाही नाही, आता पाणी आहे तिथं?
मोटर लावतोय ना ते. सांगितलंय ना.
मोटार का लावतोय? आता पाणी आहे तिथं? आहे का पाणी?
मला माहिती नाही, बघावं लागेल.
चला या या
दुपारपासनं त्या वॉशरूम मध्ये पाणी नाही,
ठीक आहे.
काय
महिला महिला
या ना.
पद्धत आहे?
कक्ष डिलिव्हरी कक्ष.
अशा पद्धत आहे का?
पेशंट कोण आहे? म्हणजे पेशंटचे नातेवाईक ना तुम्ही?
या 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 या.
सगळेच पेशंट आहे, माझं हे सगळ्यांचंच आहे ना पेशंट.
बाथरूम मध्ये पाणी नाही,
आता आम्ही आणू बाहेरून पाणी, पण हे बा- बाकीचे लोक बाहेरचे आहेत, ते कुठून आणतील पाणी?
म्हणजे प्यायचं पाणी म्हणत आहे
प्यायचंही नाही आहे आणि ते संडास बाथरूम मध्ये नाही आहे.
बाथरूमचे नाही.
नाही. हे दुपारपासून की केव्हापासून?
मग दुपारपासूनच नाही आहे. हे सगळे म्हणत आहे पाणी नाही आहे, पाणी नाही, अशा बोलत आहे बाया, पण मी काही लक्ष नाही दिलं.
पाण्याचा विषय भाऊ कालपासूनच चालू आहे ना.
आता मी लक्ष
कालपासून आहे का?
हो, पाण्याचा विषय.
ठीक
कालपासून नाही मला माहीत, पण मी आता दुपारपासून म्हणत.
ठीक आहे. नमस्कार, the max news network मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. umred ग्रामीण रुग्णालय समस्या नेहमीसारख्या अजून बिकट, सुधारण्याचे नाव नाही. महत्वाच्या काही काही गोष्टी तर आज इथं अशा आढळल्या की जे आश्चर्य वाटण्यासारखं आहे. इथं काही पेशंटसाठी सतीश भाऊ चौधरी आले, अ, सोबत महेश भाऊ भुयारकर आणि अ, अमित भाऊ अ, लाडेकर या इकडे, आणि काही पेशंट त्यांच्याही आम्ही अ, च्याकडून माहिती घेतली. आश्चर्य म्हणजे इथं पिण्याचे पाणीच नाही. अ, सतीश भाऊ, तुम्ही आले, काय काय प्रकार दिसला इथला?
मी पेशंटला भेटायला आलो आलो तर बघतो इथे वॉटर फिल्टरमध्ये पाणी नाही.
हम्म.
पेशंटला विचारलं तर बाथरूममध्ये दुपारपासनं पाणी नाही.
हम्म.
मी सिस्टरला विचारलं की तुमच्या इथे पाण्याची व्यवस्था आहे का?
हम्म. हम्म.
सिस्टर बोलल्या पाणी संपणार नाही का?
हम्म.
मी पेशंटला विचारलं कधीपासनं पाणी नाही आहे, तर त्या बोलल्या की दुपारपासनं आणि काल कालपासनंच पाण्याची समस्या आहे.
हम्म.
आणि असं उद्धट उत्तर या सिस्टर देत असेल.
हम्म.
मी आर एचच्या आपले वंजारी साहेबांना बोललो, त्यांचा अतापता तर कधी इथे हॉस्पिटलला दिसतच नाही, कधी या ते भेटत नाही.
हम्म.
पण पाण्यासारखी समस्या ज्या बिचारे पेशंट ज्यांच्याकडे हो की जेवताना त्यांना पाणी नव्हतं, बाहेर बसून बिचारे जेवून राहिले आणि बिस्लेरीच्या बॉटल त्या विकत आणून राहिले, वीस रुपयाची बॉटल.
काही पेशंटनी सांगितलं ब- विकत नव्हतं, भांडे धुवा.
आणि त्या महिला डिलिव्हरी वॉर्डमध्ये मी गेलो असता त्या वॉशरूममध्ये पाणी नाही आणि तिथचे डॉक्टर जे ऑन ड्युटी डॉक्टर आहेत त्यांना विचारणा केली असता ते बोलतात की लाईन नव्हती. त्यांना विचारणा केली की जनरेटर आहे आपल्याकडे, तर ते बोलतात की जनरेटरमध्ये डिझेल नाही.
हम्म.
आता फक्त एवढंच ऐकायचं बाकी राहिलं होतं का डिझेल आणायला आमच्याकडे पैसे नाही. म्हणजे ही जर परिस्थिती आपल्या आर एच हॉस्पिटलची असेल.
सतीश भाऊ, त्या चर्चेदरम्यान काही बंदर येऊन रोज पाईप, तो एक हसण्याचा विषय होता, म्हणजे त्या डॉक्टर कडून.
हसण्याचा विषय म्हणजे डॉक्टर सारखा व्यक्ती जर असं उत्तर देत असेल की त्या पाण्याच्या सिंटेक्सच्या टाकीचा पाईप रोज बंदर येऊन काढतो, म्हणजे सुशिक्षित बंदर झाले आणि अडाणी माणसं झाले, अशी कुठंतरी
हा हम्म चालतंय. अडाणी डॉक्टर झाले किंवा इथली यंत्रणा झाली अशी मला.
इथली यंत्रणा अडाणी झाली अशी आपल्याला म्हणावं लागेल.
अच्छा
आणि हा जर प्रश्न इथे महेशभाऊ भुयारकर आहेत, आमचे स्वच्छता सभापती, आमचे ज्यांचे मिस्टर आहेत आमचे अमितजी लाडेकर सुद्धा इथे आहेत. आणि हा प्रश्न जर यांनी जर लवकरात लवकर याच्यामध्ये सुधारणा नाही केली तर आम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून आपल्या गावाच्या याच्यासाठी जे काही पेशंट आहेत त्यांना कुठेतरी चांगली आपल्याला इथे यंत्रणा मिळायला हवे, त्यासाठी आम्ही नेहमी या डॉक्टरांसाठी आम्ही कटिबद्ध राहू आणि यांना वटणीवर आणण्यासाठी आम्हाला जे काही करावं लागेल ते आम्ही शंभर टक्के करू.
सतीश भाऊ, योगायोगानं आता अनायसे दोन्ही पक्षाचे आता नगरसेवक आहात तुम्ही, तुमच्या भाजपकडून दोन आणि काँग्रेसकडून महेश भाऊ. महत्वाच्या इथल्या प्रॉब्लेमसाठी आपण नेहमीच येत राहतो, इकडून महेश भाऊ किती म्हणजे बरेचशा बातम्या झाल्या आपल्या इथल्या. सतीश भाऊ तुम्ही येता, याच्यावर असा एका तोडगा का बरं नाही काढावं असं तुम्हाला वाटतं दोन्ही पक्ष म्हणून? कारण काँग्रेसचा आमदार आहे, इकडे सत्ता तुमची आहे वरपासून खालपासून, परमनंट सोल्युशन इथं कधीही झालं असं दिसलं नाही, येणाऱ्या काळात होईल का? म्हणजे असं दोनही मिळून, म्हणजे शेवटी पक्ष हे बाजूला ठेवून लोकांच्या समस्यासाठी असं काही पाऊल उचलाल असं वाटतं?
शंभर टक्के शंभर टक्के पक्ष बाजूला ठेवू, पक्ष बाजूला शंभर टक्के भाऊ या ठिकाणी आम्ही ग्वाही देतो की पक्ष कुठलाही असो, जनतेची सेवा करणं, इथे येणारा जो व्यक्ती असतो या सामान्य ग्रामीण रुग्णालयामध्ये हा ज्याची परिस्थिती नसतो तोच तोच व्यक्ती इथे आपला उपचार करासाठी येतो आणि त्याला जर अशा साधं पाण्यासाठी जर सुद्धा तडपावं लागत असेल तर ही आपल्या सर्वांसाठी, आमच्या नेत्यांसाठी सुद्धा ही शोकांतिका आहे.
नसते, बरोबर.
आम्ही यासाठी नगरपालिकेमार्फत सुद्धा किंवा आमच्या मार्फत आम्हाला काय करता येईल.
नगरपालिका अंत अंतर्गतच हा हॉस्पिटल येते ना बहुतेक, माझ्या माहितीनुसार थोडंफार
आर आर एचचा हा वेगळा विषय असतो, नगरपालिकेअंतर्गतचा आपलं दुसरं हॉस्पिटल असते, पण नगरपालिके यंत्रणेमार्फत आम्हाला काय व्यवस्था यांनी आम्हाला कळवावं ना, म्हणजे काय होईल, वंजारी डॉक्टर साहेब जे आहेत त्यांनी जर इथे जर ते प्रॉपर जर राहिले
करत. हा हम्म हम्म ते चोवीस चोवीस घंटे राहत नाही, यासाठी तुम्ही प्रकर्तेनं आता काही हम्म
शंभर टक्के शंभर टक्के चोवीस तास जर ते राहिले तर त्यांना येथील समस्यांचं काय समस्या आपल्या हॉस्पिटलला हे माहिती पडेल.
हम्म
तेच इथे राहत नाही तर त्यांना हॉस्पिटलमध्ये काय समस्या आहे हे त्यांना माहीत पडणार नाही. छोट्या कर्मचाऱ्यांना आपण काय बोलणार, जे वरचे कर्मचारी, वरचे अधीक्षक जर इथे राहत नाही तर बिचारे जे रात्रभर छोटे कर्मचारी राहते त्यांना आपण काय बोलणार. म्हणून यासाठी हा तोडगा काढासाठी आम्ही वंजारी जे अधीक्षक आहेत त्यांनी इथे मुख्यालय राहावं आणि हॉस्पिटल प्रॉपरपणे चालवावं यासाठी आम्ही कुठला पक्षपात न करता, महेश भाऊ आहे, अमितजी लाडेकर आहेत, मी स्वतः आहे, आम्हाला जे प्रयत्न आमच्या नगरपालिकेमार्फत सुद्धा जे करायचे राहील ते आम्ही सदैव करू, एवढी या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो.
बघा, आपण सरकारी दवाखान्यामधले प्रॉब्लेम्स वारंवार उचलत राहिलो, काही काळ सुधारणा होते पुन्हा जैसे. आज आश्चर्य म्हणजे पाणी नाही, बाथरूम मध्ये पाणी नाही, पिण्याचे पाणी नाही, लोकांना म्हणजे जेवण करायचं असलं बाहेरून पाणी आणा वगैरे. दुस दुसरं हा दुसरा महत्वाच्या डॉक्टराचे काही उत्तर कर, रोज बंदर येऊन म्हणजे बंदर इथले इतके फुरसती झाले की फक्त सरकारी दवाखान्यातले येऊन पाईप काढून जाणार. महत्वाचं सगळे राजकीय पक्ष, आज तर दोन राजकीय पक्षाचे हा
एक विषय बोलायचा असा विषय होता का जे अधीक्षक साहेब आहेत ते दोन घंट्याच्या वर मला वाटते का दवाखान्यात राहत नाही.
हा
कितीतरी वेळा कंप्लेंट केली माझी, त्यांच्याशी कितीतरी वेळा बोललं गेलं तर मी कार्यक्रमात आहो, मी मिटिंगला आहो, मी कार्यक्रमात आहो, मिटिंगला, याच्या व्यतिरिक्त दुसरे काही उत्तर देत नाही. कारण की इथं प्रेशरही सुद्धा टाकायला तयार नाही. दुसरे जे आमदार साहेबाला मी दोन वेळा बोललो, मी स्वतः आमदार साहेबाला बोललो,
भाऊ मी तेच म्हणणार होतो, तुमचे आमदार आहे, आमदाराला घेऊन इथला प्रश्न का नाही मार्गी लागत किंवा तुमचे आमदार लक्ष नाही देत का?
मी आमदार साहेबाच्या कानावर बिलकुल आमदार साहेबाला मी चार वेळा म्हटलं आहे, हो विजिट टाकून विजिट टाकून म्हटलं आहे, अजून काही विजिट टाकलेलं नाही. जे विजिट टाकायला पाहिजे, भलाई पक्षाचे असन माझ्या, तरी मी बोलून राहिलो का त्यांनी विजिट टाकायला पाहिजे. मी त्याला दोन वेळा म्हटलेलं आहे, मी मांग बोलत नाही.
येणाऱ्या काळात जर या समस्या नाही सुटला काय पवित्रा राहील आपला? आता नेहमी तुम्हाला म्हणजे काय म्हणता येईल, तुमच्याकडेच नेहमी प्रॉब्लेम्स येतात गावाच्या याच्या आणि तुम्ही नेहमी येतात, काय सोल्युशन काय राहील?
लोकांच्या मदतीसाठी आम्हाला धावण्याचं आहे ना, आम्ही धावणारच आहोत. राहिली गोष्ट, एवढा मोठा ट्रामा सेंटर जो खोलून ठेवला आहे, फक्त ट्रामा सेंटर हे फक्त नावासाठी उपल उघडलेलं आहे, पैसा फक्त खर्च करून ठेवलेला आहे. फक्त चुवत्या ट्रामा सेंटरचं नाव लपवण्यासाठी म्हणून ओपीडी चालू केलेली आहे. बाकी काही कोणाले काही लेणं देणं नाही, फक्त स्वतःच्या गवगवा करासाठी ट्रामा सेंटर मागं खोललेला होता आणि आता तिथं ओपीडी खोलून लोकांनी चिवतं बनवण्याचे काम चालवलेलं आहे. मग ते आमच्या पक्षाचे काऊन नाही राहो तरी.
हे बघा, म्हणजे सगळे नेते आणि हे इथला स्टॉप किंवा हा सरकारी यंत्रणा कोणाला जुमानत नाही हे म्हणता येईल, किंवा वरचे नेते बसलेले आहे त्याले हे ऐकत नाही असं वाटते. मरणं आहे सामान्य जनतेचं. सामान्य जनता ज्याच्याकडे पैसे नसतो तोच पेशंट इथं येतो, ज्यांच्याकडे पैसे असतात ते इथपर्यंत येत, पण ह्या सामान्य माणसांना सुविधा मिळत नाही. का बरं? भाडखाऊ यंत्रणा, त्या भाडखाऊ यंत्रणेमधले असलेले बसलेले जे कोणी लोक, दुसरी गोष्ट, नेते मंडळी, आम्ही वारंवार म्हणतो, नेते मंडळी मत मागताना भीकमंग्यासारखे जनतेकडे जातात आणि आज या जनतेच्या समस्यासाठी वारंवार या सरकारी दवाखान्याचे प्रश्न उचलून नेते मंडळी आपल्या घरी झोपतात की करतात का? अरे या इथल्या विजिट करा, इथल्या पूर्ण यंत्रणा सुधरवा. सरकारकडून करोडो रुपये मिळते या सगळ्या गोष्टीसाठी, पण उपाययोजना काहीच नाही. बघू आता येणाऱ्या काळात काय होईल आणि उद्या हे सगळे लोक इथल्या अधीक्षकाला भेटणारच आहे. काय इथलं तोडगा निघते ते आपण समोर बघू. धन्यवाद.